लोकशाही आहे, प्रत्येकाला वेगवेगळे विषय आहेत आणि BJP कशा पद्धतीने पक्षप्रवेश करून घेते हे महाराष्ट्राने सगळ्यांना बघितलेलं आहे. त्यामुळे वसई विरारमधली काय वेगळी परिस्थिती नाही मिळत. कोणी कुठेही गेलं तरी मनाने आपण बरोबर आहे. त्याच्यामुळे आजही आम्ही सांगतो की बहुजन विकास आघाडी आणि त्याचे मित्रपक्ष आहेत ते 100% जागा निवडून आणतील, यात काहीही म्हणजे कुठच्याही ज्योतिषाची गरज नाही. एवढी तयारी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. म्हणून जर एखादा एवढा मोठा राज्यामध्ये आहे, देशामध्ये एक पक्ष आहे, तर त्यांना अशी पळवापळवी करायची गरज काय मुळामध्ये? म्हणजे त्यांच्याकडे उमेदवार नाही, त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही. गेल्या वेळी जे फंडे वापरले गेले होते आता यावेळी ते वापरले जाणार नाही हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे त्याने हा प्रयत्न चालू आहे, परंतु आम्ही 100% रिझल्ट हा देणार आहे. गेले 5 वर्ष या निवडणुका झाल्या नव्हत्या आणि करोनाच्या वेळी एक सर्क्युलर होतं का प्रशासकीय राजवटीमध्ये प्रशासक जो असेल त्यांनी तत्कालीन जे कोणी महापौर, उपमहापौर, सभापती या सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करायचं आहे, त्यांच्या विचारविनिमयाने करायचं आहे. 5 वर्षात मला वाटत नाही की या गव्हर्नमेंटनी असं कुठे कमिशनर लोकांना सांगितलं की बाबा तुम्ही असा मिटिंग घ्या आणि काम करा, असं कुठे महाराष्ट्रात त्यांनी केलं नाही. यांनी हम करो सो कायदा केला आहे. आजही वसई तालुक्यामध्ये लोकांना असं वाटतं की सत्ता ही बहुजन विकास आघाडीचीच आहे आणि त्याच्यामुळे यश अपयश याचे धनी हे बहुजन विकास आघाडीचं आहे आणि हे जे बहुजन विकास आघाडीचे विरोधी पक्ष आहेत ते देखील जनतेला काही ठिकाणी अशी दिशाभूल करतात. म्हणजे जसं देशामध्ये नेहरूंचं नाव घेतलं जातं तसं बहुजन विकास म्हणजे वसईमध्ये हितेंद्र ठाकूरांचं नाव घेऊन बोंबाबोंब करत असतात, परंतु त्यांना हे माहीत नाही की हितेंद्र ठाकूर ज्यावेळी आमदार झाले त्यावेळी वसई तालुक्याची काय परिस्थिती होती, किती MLD पाणी होतं आणि आज किती MLD पाणी वाढलं आणलं, त्यावेळी रस्त्याची रुंदी किती होती, लांबी किती होती, आज किती झाली, अशा कितीतरी योजना जे इकडे स्थानिक आहेत त्यांना माहिती आहे का काय होतं आणि काय आणलेलं आहे. परंतु दिशाभूल करण्याचं काम केलं जातं. इकडे विविध पक्षांचे म्हणजे बहुजन विकास आघाडीच्या विरोधातले स्थानिक स्वराज्य संस्था असेल, पदवीधर मतदारसंघ असेल, अनेक असे म्हणजे जवळपास 6 ते 7 आमदार म्हणजे शिक्षक मतदार असतील असे 6 ते 7 आमदार आणि पूर्वी वसई तालुक्यातला मॅक्झिमम भाग हा वाडा मतदारसंघात असायचा, त्यावेळी BJPचेच आमदार तिकडे असायचे, खासदार BJPचे असायचे. एक टर्म सोडली तर 35 वर्षात त्यांचेच आमदार आणि खासदार मॅक्झिमम होते.
परंतु त्यांना दोष न देता फक्त हितेंद्र ठाकूरांवर बिल फाडायचं असं त्यांचं कार्य आहे. परंतु जे जुने लोक आहेत त्यांना माहिती आहे का वसई तालुका काय होता आणि कसा विकास हितेंद्र ठाकूरांनी करून घेतला, पाण्याच्या योजना कशा आणल्या, रोड रस्ते पावसाळ्याच्या आधी कसे रिपेअर केले जायचे, कशा प्रकारे काम केलं जायचं, हे लोकांनी बघितलेलं आहे. आज तुम्ही जर रस्त्याची किंवा अन्य दशा बघितली तर आज आपलं 3000 कोटीचं पण बजेट नाही मिळत. तेच मुंबई महानगरपालिकेचं 50,000 कोटीचं बजेट आहे आणि हे युतीचंच सरकार होतं, म्हणजे त्याच्यात BJP देखील सामील होतं. बाजूला पालघर आहे, डहाणू आहे, ठाणा आहे, या सगळ्या ठिकाणी एवढं मोठी प्रमाणामध्ये बजेट असून देखील आज देखील तिकडूनची रोडची परिस्थिती बघितली तर आपल्यापेक्षा वाईट आहे. बऱ्याचशा गोष्टी म्हणजे पालघर जवळच आहे, तुम्ही सगळेजण जातात, वाईट परिस्थिती आहे. परंतु सगळ्यांना ओरडायला एकच आहे, वसई तालुका आहे आणि हितेंद्र ठाकूर आहे. कारण शेवटी काम करतो त्याच्याकडनंच अपेक्षा केल्या जातात. त्यामुळे जे हितेंद्र ठाकूरांचे विरोधक आहेत त्यांच्या देखील अपेक्षा हितेंद्र ठाकूरांकडनं आहे. आणि शेवटी नवीन आलेल्या माणसांना दिशाभूल करून मतं मिळवण्यासाठी एक त्यांचा प्रयत्न असतो आणि त्यातलाच हा प्रकार मतचोरीच नाही तर मतामध्ये भेसळ करायची आणि स्वतःची डुप्लिकेट नावं वाढवून काम करायचं हे त्यांनी गेल्यावेळी केली. आमची कुठेही मतं कमी झाली नाही, उलट तुम्ही लोकसभेला आणि नंतरच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की मशीनची मतं आणि प्रत्यक्षात मतपत्रिकेवर जी झाली मतं आली त्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडीला मतं जास्ती होती. त्यामुळे हे सगळे फंडे ते वापरतात. आता बघूया यावेळी काय फंडा वापरतात, परंतु त्यांचे सगळे रस्ते आम्ही यावेळी बंद केलेले आहेत, त्यांची संपूर्ण नाकाबंदी केलेली आहे. त्यामुळे आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे आता अशी ही पळवापळवी हे नवीन नाटक त्यांनी चालू केलेलं आहे. परंतु त्याच्यात काही केलं तरी बहुजन विकास आघाडी आणि त्यांचे मित्रपक्ष 100% विजयी होतील यात तीळ मात्र शंका नाही. आम्ही दर निवडणुकीला सांगतो, यावेळी देखील सांगितलं की ज्यांना ज्यांना इच्छा आहे का वसई तालुक्याच्या विकासासाठी कुठचंही राजकारण न करता जर एकत्र येणार असतील तर सर्व पक्षांना सोबत घेऊन काम करण्याची आमची पूर्वीपासूनची पद्धत आहे. कारण वसई तालुका हे जगाला प्रतिनिधित्व करणारा प्रदेश आहे, ह्याच्यात सर्व प्रकारचे लोक राहतात आणि केवळ इथे येणारा माणूस कोणी प्रेमापोटी येत नाही, गरजवंताला अक्कल नसते, त्याप्रमाणे गरजवंत माणूस जो MIDCमध्ये कामाला आहे, गुजरातच्या GIDCमध्ये आहे, भिवंडीला आहे, ठाण्याला आहे, नवी मुंबईला आहे, मुंबईला आहे, अशाला एक मध्यवर्ती ठिकाण आणि एक स्वस्त्यामध्ये काहीतरी मिळेल या अपेक्षेने वसई विरारमध्ये राहायला आलेला आहे. आणि जे जे बहुजन विकास आघाडीवर आरोप करतायत त्यांच्या नाकारतेपणामुळे त्यांच्या त्या त्या विभाग सोडून त्यांना बिचाऱ्यांना वसई विरारचा सहारा घ्यायला लागलेला आहे. मग तो कुठच्याही प्रदेशातला असो, अगदी मुंबईतला असो का कुठे असो, की तिकडूनचे हे जे बहुजन विकास आघाडीवर आरोप करणारे पक्ष आहेत त्यांच्या नाकारतेपणामुळे म्हणजे आपल्या भाषेत नालायकपणा म्हणून तर त्यांनी तिकडे योग्य ते त्या लोकांची प्रोव्हिजन केली नाही, त्यांच्यासाठी काही काम केलं नाही, म्हणून त्या लोकांना ना नाईलाजास्तव वसई विरारमध्ये सहारा घ्यायला लागला आणि इकडे राहतात आणि ते त्यांचा उपजीविकेचं साधन आहे, त्यांना आजूबाजूला मिळते म्हणून काम करतात. त्यामुळे कोणीही प्रेमापोटी नाही तर गरजेनुसार येत असतात आणि त्यांना एक कुठेतरी आधार वाटत असतो. म्हणजे तुम्ही बघितलं असेल सगळ्या ठिकाणी जातीय भानगडी होतात, पण वसई विरारमध्ये 35 वर्षात झाले नाही. त्याचं कारण हे आहे का हितेंद्र ठाकूर यांनी सर्व पक्ष, सर्व समाज, सर्व धर्म ह्यांना सोबत घेऊनच काम केलेलं आहे. निवडणुकीच्या दिवशी फक्त निवडणूक असते, त्याच्यानंतर ते कधीही पक्षबिक्ष मानत नाहीत, ते सर्वांना सोबत घेऊन काम करत असतात. त्यामुळे निश्चित येत्या निवडणुकीमध्ये हे चित्र तुम्हाला स्पष्ट दिसेल. कितीही झालं तरी बहुजन विकास आघाडी आणि त्याचे मित्रपक्ष जे असतील ते 100% 115च्या 115 जागेवर विजयी होतील.